Akola शेतकरी लूट संवाद यात्रा. नमस्कार मंडळी, शेतकरी प्रश्नावरून पुन्हा एकदा तापलेलं वातावरण. अकोला जिल्ह्यात शेतकरी लूट संवाद सभा पार पडली. या सभेत प्रहार जनशक्ती पक्षाचे नेते आणि माजी आमदार बच्चू कडू यांनी थेट शेतकऱ्यांशी संवाद साधत कर्जमाफी, शेतातील संकट आणि शेतकऱ्यांच्या हक्काचा मुद्दा अगदी थेट शब्दात मांडला. बच्चू कडू यांनी सांगितले की शेतकऱ्यांचे कर्जमाफीचे आश्वासन सरकारने वारंवार दिलं, पण प्रत्यक्षात शेतकरी अजूनही कर्ज बँकेच्या दारात भटकत आहे. कर्जफेड करू न शकणाऱ्या शेतकऱ्यांची आत्महत्या सुरूच आहे. त्यांनी शेतकऱ्यांना मार्गदर्शन करत सांगितले की आपल्या हक्कासाठी आवाज उठवणे गरजेचे आहे. सरकारने केवळ घोषणा करून भागणार नाही, तर खरी कर्जमाफी शेतकऱ्यांच्या खात्यात पोहोचली पाहिजे. सभेला मोठ्या संख्येने शेतकरी उपस्थित होते. अनेक शेतकऱ्यांनी आपले प्रश्न आणि अडचणी थेट मांडल्या. या संवाद सभेतून सरकारला स्पष्ट संदेश दिला की आता शेतकरी गप्प बसणार नाही. तर अकोला जिल्ह्यातील या शेतकरी लूट संवाद सभेत बच्चू कडू यांनी सरकारला जाब विचारण्याचा सूर लावला आहे. कर्जमाफीचा मुद्दा केवळ निवडणूक जुमला न राहता प्रत्यक्षात शेतकऱ्यांचा जिव्हाळ्याचा विषय आहे, हे पुन्हा एकदा या सभेतून अधोरेखित झाले.
आपण दोन तीन मुद्द्यावर एकत्र आलो आहे. संभाजीनगरला जे मिटिंग झाली ते आत्ता काय आहे, आत्ता काय फासा लागला आहे, तर कर्जाचा फासा लागला आहे. परंतु कर्जाचा फासा जरी बँकेत पैसे जमा होत असेल तरी पुढच्या वर्षी कर्ज भेटणार नाही आणि पुढच्या वर्षी कर्ज भेटलं नाही तर त्याला सावकाराकडे गेल्याशिवाय गत्यंतर नाही. आणि एकदा सावकाराकडे गेला का पूर्ण चौथा फासा त्याच्या छातीत दिल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून आता एमर्जन्सी आम्ही पाहिली पाहिजे का आज आम्ही आमच्या हमीभावाबद्दल खूप दुमत आहे, खूप प्रत्येकांचं दुमत आहे, आम्हाला तो काही हमीभाव पटत नाही. पण आज काय अवस्था आहे, आज सोयाबीनचे भाव 3000 ते 4000च्या दरम्यान खेळून आले. सोयाबीन निघायचीच आहे आणि सोयाबीन निघाल्यावर काय भाव वाढणार आहे का तुमचे? कोणी दावा करतोय काय का सोयाबीन निघाल्यानंतर भाव वाढणार म्हणून? आज सोयाबीन निघाल्यानंतर आज जर 3 ते 4 हजार रुपये आमच्या हमी भाव आपण पाहतो मार्केट भाव आहे, तर आता आपल्याला सोयाबीनचा आधार आहे. कारण शिफारस केली 7,700 रुपयाची राज्य सरकारनं आणि केंद्रानं जाहीर केले 5328 रुपये. मग आता आम्ही पाहतोय, आता आम्हाला कशाची गरज आहे? आता तर आम्हाला हेच म्हणावं लागेल का मार्केटचे गेले 4000 आणि हमी भाव सांगतोय 5328. आता आपल्याला सांगितलं पाहिजे का साले हो, तुम्ही जर खरेदी केंद्र सुरू केलं नाही तर पालकमंत्र्याच्या बंगल्याला आग लावल्याशिवाय राहणार नाही. आता सडनली आता ही गरज आहे, आता याची गरज आहे. काल जे आम्ही त्या जळगावला गेलो आणि जळगावच्या कलेक्टरने सांगितलं का केळीचे भाव 300 रुपये क्विंटल आहे, 3 रुपये किलो ना. आणि आंध्रामध्ये केळीचे भाव आम्ही पाहतो 3 ते 3,500 रुपये क्विंटलनं गेले.
तुम्ही तामिळनाडूला वेगळे भाव आहे आणि तामिळनाडूला सोयाबीनला पर एकरी 5,000 रुपये अनुदान दिलं. आम्ही किती देतोय? सरकार इथं द्यायला तयार नाही आहे. सरकार, आम्ही सरकारला सांगितलं का MSPच्या 20% तुम्हाला बोनस देऊ. म्हणजे प्रत्येक आम्ही पाहतोय, प्रत्येक तिकडे कापूस असेल, बाजरी असेल, जे काय असेल त्याच्यावर 1-1 हजार वाढणार आहे. सोयाबीनला तुम्हाला 6,500 द्यायला लागेल का नाही? 5,328 केलं, 1,000 वाढतं. आणि मग त्यांनी सांगितलं का GSTचा परतावा करतो आम्ही सोयाबीनवाल्यासाठी खास. आणि मोदीजीनं सांगितलं, देवाभाऊनं सांगितलं का आम्ही 6,000 सोयाबीनला देऊ. तुम्ही जे बोलले ते जर करत नसेल तर आम्ही काय गांडूची औलाद होय का? ते बोलल्यानंतर जर करत नसाल तर आम्ही काय गांडू आहे का? मी एक सांगतोय, या मोदीच्या पुढच्या सभेमध्ये देवाभाऊनं काय सांगितलं? सातबारा कोरा कोरा कोरा. आता काय म्हणतो, दुष्काळ पडल्यावर देऊ. मग तेव्हा काय मेला होता का ते सांगाले? मेला होता का तू? तुझा काय भूत उभा होता का? सातबारा कोरा कोरा अभ्यास करूनच तुम्ही जाहीर केलं ना. मग आता म्हणता 5 वर्षात केव्हाही करू. तुझ्या बापाचं राज्य नाही, या शेतकऱ्याच्या बापाचं राज्य आहे. घेऊन टाकल्याशिवाय आम्ही राहणार नाही. आणि आम्ही सांगितलं, जर लोक जास्त आले तर गांधीजीच्या मार्गानं, आणि लोक जर कमी येत असाल तर फिर भगत सिंग के मार्ग से चलेंगे, उखाड के फेक देंगे साले. हे निकलीची लढाई सांगतोय. हे जे आम्ही पाहतोय प्रकाश भाऊचा जो लढा आहे हा निरंतर, त्याच्यासाठी सुद्धा आम्हाला लढावंच लागणार आहे. त्यासाठी तुम्ही नेतृत्व करा, त्याच्यासाठी एक बैठक घ्या का हा लॉंग टर्म लढा आम्ही काय कशा पद्धतीने आम्ही लढलो पाहिजे. पण आज इमर्जन्सी आम्ही काय मागितलं पाहिजे? आम्ही पाहतोय पीक विम्याचे 4 टिकर कमी केले आणि 4 टिकर कमी केल्यानंतर आता त्यांनी पीक कापणीच्या प्रयोगानंतरचा टिकर ठेवला. मागच्या वर्षी अकोल्याची सरासरी काय होती? 7 क्विंटलची, हेक्टरी 7 क्विंटलची, म्हणजे एका एकराला 2 क्विंटल, 2 काय 2 क्विंटल 30-35 किलो काय असेल. आता एका एकराले 2.15 क्विंटलच्या खाली जर तुमचं उत्पन्न आलं, उत्पादन आलं तर मग तुम्हाला विमा भेटणार. 60,000 विमा काय अर्थ आहे त्याला? काय होतंय, पीक कापणीच्या नंतरच्या प्रोजेक्टमध्ये असं फसलं जातं का आपण सातत्यानं जर आम्ही पाहतोय, आम्ही जर विमा उचलत गेलो तर.